दोन, तीन.
मला वाटतं उद्धवजी मराठवाड्यात आपल्याला प्रचाराला बोलवायलाच कोण त्या ठिकाणी उरलेलं नाही आणि म्हणून आता शेतकऱ्यांच्या नावावर बांधावर जाऊन त्या ठिकाणी आपण प्रचारासाठी लाभ घेताय हे समजायला तर जनता मूर्ख राहिलेली नाहीये. आपला हा राजकीयच दौरा आहे आणि आपलं फक्त फोटो सेशन त्या ठिकाणी होणार आहे आणि राजकीय वातावरण निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न उद्धवजी आपण करताय. आपण केवळ बोलताय, परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं, नवे शेतकऱ्याच्या अकाउंट पैसे गेले, पैसे जातायत. आपल्या काळात फक्त घोषणा झाल्या, शेतकऱ्याला थेट काही मिळालंच नाही. आणि आपण मुख्यमंत्री कुठे आहेत विचारताय, आपण कदाचित डोळ्यावर झापड बांधलेला असेल. मुख्यमंत्री शेतकऱ्यासाठी चोवीस तास काम करतायत. माननीय एकनाथरावजी शिंदे, अजितदादा तिघे एकत्रितपणे या बळीराजाला दिलासा देण्याचा प्रयत्न करतायत. तुमच्यासारखं केवळ नौटंकी करत भावनेवर अवलंबून राजकारण नाही, शेतकऱ्याला प्रत्यक्ष कृतीतनं मदत करणारं आमचं राजकारण आहे. त्यामुळे शेतकऱ्याला सगळं कळतं. पण एक बरं आहे उद्धवजी की आपण निदान मातोश्रीतनं बाहेर पडून शेतकऱ्याच्या बांधावर गेलात, हेही नसे थोडके, परंतु आपलं शेतकऱ्यांचं प्रेम पुतना मावशीचं आहे हे बळीराजाला माहित आहे.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.